बरं काय ब शिर्या बाबा, काय कसं काय चाललं गावात?
थंडीचं वातावरण आहे, रात्री झोपायला कोण नाही, भरपूर आहे. रात्रीची थंडी लागते पण दिवसा दुपारी पण थंडी लागते.
हो कोकण आहे बाबा,
कोकण आहे आणि कोकणात कसं गार हवा पण भरपूर आहे, त्याच्यामुळं दुपारी पण लोक पितात.
वातावरण वातावरण चेंज आहे सगळं. तरीच वास मारतोय आता मला इथं हराम खोरा.
हे मेल्या टाकून नको वाताडे.
कशाला ओरडताय? कोंबडी ओरडत राहिलेत. संध्याकाळ झाली पुन्हा एकदा, एक दुसरी संध्याकाळ. कोंबड्यांचा थवा बसला इकडे. उद्या चाललाय बिस्किट पुढं नाश्ता संध्याकाळच्या चहाला आणायला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या आपण आहोत गावी आणि इकडे वाडीतच फिरतोय. दीपककडे जायचं प्लॅनिंग आहे, तर चला दीपक काय करतोय तो जरा पाहूया. अरे काय काय गडबड आहे तुमची रे? अरे बापरे, कुठली आले तेवढी हे सगळी बरीच गँग आहे इकडं. दीपककडे जायचं होता, नकवायच्या घराला वरचा मारून आपण जाऊया. काय करते ती बघू. म्हणे तुरीच्या शेंगा झाल्यात काय? नाही झाल्यात. भाज्या वगैरे रताळ्याची वेल लावले इथं. आपला जनाबुवांचा घर म्हणजे नखवायचा घर बघा कसा आहे, मस्त आहे ना. जुनं आपलं कौलारू कोकणातलं घर. बाकी शैलेशचं घर वरती आहे तिकडं. हो माणसानो, काय करता?
हो,
गेली कुठं सगळीजण?
सगळी कुठे गेले? म्हातारी कुठे गेले? तिकडे वर चांबूरवाडी.
हा काय तुम्ही आंघोळ करताय काय?
हो, आंघोळ करता आता एवढ्या पोरांच्या आंगड्या व्हायचं किती टाइम जातो.
हो गाडी आली वाटतं कोणती तरी. असाच फिरतोय इकडं, जरा दाखवतो लोकांची काय रताली बिताली आलेत काय, केळी वगैरे इथं केळी बिळी आलेत काय लोकांची, कुठं काय वाड्यात काय चाललंय का कसं आहे इकडं वातावरण बघा कसं. संध्याकाळचं झालं ना मस्त थंडगार. जनाबांचा वाडा बघा कसा आहे. ही इथे एक लपलेली आहे, लपाछपी चालू आहे. त्यात ही एक खोपीत लपली इकडं आणि दोन चार पोरात तिकडं. कोणतरी भेटला.
लपाछपी चालले यांची, काय खेळतात आहे. कोण आहे पकडायला? कोण आहे पण? कुठे आहे तो? किती पोरं आलेत रे, भरपूर जण आलेत. आबाईची वेळ आहे ही. नाही रे, ह्याची आहे, आबाईची वेळ नाही. वांगी टाकला नाही आईनं. काय कसली भाजी आहे आई? कसली वेळ आहे का ही? कसली टाकलेली आहे?
तो एवढा ना बघ, एवढा नाही तो.
घेवडा? हा घेवडा नाही ना,
नाही, खरंच बी आहे.
परसबी आणि दुसरं काहीतरी आहे. ही ही व त्या शेंगा कसल्या आल्यात?
त्या तिथल्याच आहेत सगळ्या.
परसबीची वेगळी लांब असते ना शेंग, ही वेगळी आहे. ही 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 शेंग वेगळी, पावट्यासारखी असते ना आपली, तशीच आहे.
हो हो
आंघोळ करायला जात आहे.
हो. अरे एवढ्या पोरांच्या अंगड्या व्हायचं किती टाइम जातो.
हा, आणि आता गार लागायला लागला हो संध्याकाळचा. थोडा जरी संध्याकाळ जरी शेण भरलेला आहे. बैल काय करतायत बघा, गवत टाकलाय जनाबावांचे बैल, म्हणजे आपल्या नकोआईचे बैल. नकोआई कुठेतरी फिरायला गेले. दोन बैल आहेत आपला आपला चारा खात बसलेत, मजा करतायत. करा, मी आता जरा फिरतोय इथं वाडीत आपला, बघूया काय करतायत माणसं.
हा हा.
इकडे आपली झाडं आहेत कलमाची, इथे आतमध्ये बाबांनी लावलेत नारळीची वगैरे. नारळ लावला एक, इथं कलम आहेत, कलमी आंबा. आणि इकडे आपली शेती ही सगळी. हे इथं बाबांनी ठेवलंय गवत डालून. आता लागेल ना जाळायला, भाजवण चालू होईल आपल्याकडे. सध्या कवल तोडणी चालू आहे आपल्याकडे गावाला, आणि सगळीजण आपापल्या कामात गुंतलेत. आपण आता सुट्टीवर आलोय म्हणून फिरतोय, तुम्हाला थोडंसं गाव वगैरे दाखवतोय. अशी सगळी गावची गडबड असते. तिकडे सगळं गवत जाळून ठेवलंय. दीपक बुवा आहेत काय घरी बघूया जरा. शोधत शोधत जुनीवाली गाडी बिचारीची बरेच दिवस पडून आहे इथं. हे बघा. हो नो ओ बुवा, ओरडतंय बुवांना, काय रिस्पॉन्स बघूया काय वा.
अरे मी याला असतो.
आणि आज शिर्या भाऊ बाहेर पडलेले आहेत घरातून.
या
शिर्या भाऊ आज दर्शन झालेले बरेच दिवसानंतर.
यायला हा
चायला हा चायला आता कड येतो संध्याकाळचा.
ये
तू काय कलर मारतोस की मग हा कलर सगळा करून ठेवला असतो हा इथे.
नाही कुठला नाही नाही, आम्ही फक्त जेवत होतो, तुम्ही आल्यावर बोलतो याला कोण आला.
महाराज आत्ता जेवायला बसलेत, 5 वाजले.
नाही अरे मी लेट आलो.
दीपक भाऊ कुठे गेला?
आमास
कुठे रे जेवायला आता एवढं लेट?
आज चपाती खात होतो.
हा काय शिर्या भाऊ भेटलेले आहेत. शिर्या भावाचा जरा इंटरव्ह्यू घेऊ.
बाय नाही, थंडी भरपूर आहे. रात्रीची थंडी लागते पण दिवसा दुपारी पण थंडी लागते.
हो कोकण आहे बाबा,
कोकण आहे आणि कोकणात कसं गार हवा पण भरपूर आहे, त्याच्यामुळं दुपारी पण लोक पितात.
वातावरण वातावरण चेंज आहे सगळं. तरीच वास मारतोय आता मला इथं हराम खोरा.
हे मेल्या टाकून नको वाचाडे वाट लागल.
हे काय रे,
काय ग काय ग नवीन मॉडेल.
हिला काय झालं या गाडीला?
हिला ब्लॉकचा प्रॉब्लेम आहे.
दीपू कुठेतरी बाहेर गेलाय.
ब्लॉक
आणि हे रिंग चांगली होती याची, टायर पण नवीनच,
अरे टायर चांगला आहे, अजून हवा कुठं उतरले.
नवीन टायर आहेत हे. सीएटचे टायर आहेत.
आणि हे हा गेला शाप गेला कोमात.
टायर तो गेलाय, पुढचा टायर चांगला आहे.
मग हा बघ चांगला आहे, नवीन आहे टायर.
हो नवीनच आहे दिसत. काय
गाडी कुणाला घ्यायची असेल तर मला संपर्क करा, माझा नंबर तुम्हाला मी DM मध्ये सोडतो.
ही गाडी आत हिचं वर्ष बाकी होते की कसं आहे?
नाही नाही, आम्ही थर्ड ओनर आहोत. <laughs> पहिले दोन, हो पहिले दोन ऑर्डर गेलेत आणि ही खटार झाली.
थर्ड आहे नाही, पण चांगली होती कंडिशन.
आणि हे बघा, हे माझं नाव आहे इथे, जर दाखवा, फोकस करा.
शिका हो हो शिका.
हा, हे माझं नाव आहे, ही गाडी माझीच आहे.
चला हा माहित आहे तुझे ते. दीपू कुठे गेला? तो काय बाहेर गेलाय, त्यामुळं आपल्याला काय तो भेटला नाही. आणि असं फिरत होतो संध्याकाळचा मांजर बघा दीपूचा.
आणि चप्पल घालते मला, चप्पल घालते मला, काय माझी चप्पल घालून द्या.
या लवकर या, काय थापा मारून मारून. आणि ही राजगादी कोणाची रे एवढी?
हे आम्ही CS केले आता तयार, ती माझ्यासाठी.
कोणाच आहे ते? तुझ्यासाठी बसायला?
हो सगळी बसतात. मग मी ते तो आयटमला भेटायला आलेला मगाशी, पण आयटम गेला घरात.
आणि तो काय पाजवतोय काय? <laughs> काय काय आंबा बघा इथे झाला.
तर अशा तऱ्हेने आपण पाणी आणायला चाललेलो आहोत खाली सुधारणांच्या तिथे. म्हणजे मी नाही आणणार आहे, हे कारभारी आणणार आहेत पाठचे शेठ लोक.
येस,
तर पाणी येतो का नाही येत आहे मग?
येतं पाणी, पण तो आम्हाला जास्त भेटत नाही.
हा ते ह्या साईडला जरा सडन आहे ना, त्यामुळे नाही येत.
हा, आणि कसं माहिती आहे पाण्याचा, म्हणजे आता पाणी पण आपल्याकडे भरपूर आहे तसं नाही म्हणता येणार ना, पण काही जणांना भेटत नाही, काही जणांना भरपूर भेटतं असं आहे.
बरोबर. मग तुम्ही मग आता सुधारणांकडनं आणणार.
हो,
ओके. ही आली नानूची बाग आहे. आपले अजित हंबीर यांच्या बागेजवळ आपण आलेलो आहोत. अननसाचं आतमध्ये झाड आहे बाग.
आणि लिंब पण भरपूर आहेत इकडे आतमध्ये, मोठी आहेत.
लिंब कुठे आहेत? छोटी की मोठी? इथे आहेत ना,
हा, ही लिंब आहेत, ही सगळी लिंबाची झाडं आहेत.
इकडे आहेत, इकडे पण आहेत रे लिंबू.
इकडे पण आहेत, भरपूर आहेत लिंब.
आणि इथे अननसाची झाड आहे.
आम्ही पहिले चोरायचो लिंब इथून,
<laughs> नानूला माहिती पडला तर तो काय तुमची खैर ठेवणार नाही. केस टाकेल तुमच्यावर, केस <laughs> केस टाकेल.
तेच आमचे जायला लागलेत.
अजित हंबीर यांना माहिती पडलं तर तुमच्यावर डायरेक्ट केस होईल.
आणि आता आलं आहे अण्णांचं घर.
त्या अण्णांच्या घरी आम्ही सारखे येत असतो, इकडे राऊंड मारत असतो.
आणि इकडे बघा, इकडे आम्ही पाणी भरतोय आता.
जा तुम्ही, भरपूर भांडी आणली वाटतं.
नाही नाही, आमचं आणि आमची आई आतमध्ये आहे घरामध्ये, ते घरामध्ये जाऊन इंटरव्ह्यू तुम्ही घ्या.
चला जा आता, चला हा व्लॉग इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय करतो. आणि आजचा हा संध्याकाळचा इकडचा गावाकडचा व्लॉग, की माणसं इकडे काळोख होत चाललाय, वातावरण चेंज होत चाललंय, थंड होत चाललंय सगळं. चला बाय बाय.